Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे यश जो आहे तो कावेरीला सांगत असतो की तुम्ही अजिबातच काळजी करू नका, कारण की तुमची बाजू ही खरी आहे आणि माने तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला ही जबाबदारी दिली आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की तुम्ही ही जबाबदारी ही पूर्ण करणार म्हणून. तुम्ही इतक्यातच घाबरून गेलात तर कसं होईल, असं म्हणून यश जो आहे तो आता कावेरीला सांगत असतो. तेव्हा इकडे जी कावेरी आहे ती खरं तर बोलत असते की मला खरं तर भीती ह्या गोष्टीची आहे की जर मी कुठली काही चुकी केली तर माझ्यासोबतच विद्यावाहिनींचं पण आयुष्य जे आहे म्हणजेच करिअर जे आहे ते पणाला लागेल. पण यश म्हणतो की असं काही एक होणार नाही आहे आणि त्यासोबतच तो तिला आता जवळ घेतो. इकडे दुसरीकडे जी यमुना असते ती आता चिडून खोलीमध्ये येते. तिला खूप राग आलेला असतो. त्यासोबतच ती म्हणत असते की मी एवढं जास्त डोकं असताना पण या घरात राहिले आणि या घरातल्या फालतू बायका या पुढं जायला लागल्यात, असं म्हणून तिचं सगळं राग चालू असतो. इकडे जी आता यमुना आहे ती खरं तर अमृताला सांगत असते की मी एवढी केपेबल असून मला माने एक संधीसुद्धा नाही दिली आणि सरळ त्या कावेरी आणि विद्याला बिझनेस सुरू करायला सांगितला. म्हणजे हे खूपच जास्त टोकाचा निर्णय झाला आहे जो की माने खूपच चुकीच्या पद्धतीने घेतला आहे, असं म्हणून ती अमृताला सांगत असते. अमृता पण तिच्या होला हो करत असते. खरं तर इकडे जी आता यमुना आहे तिला खूप वाईट वाटलेलं असतं, कारण तिला असं वाटतं की मी माला खूप वेळा विचारलं आहे की मी बिझनेस करू का, तरीसुद्धा माने मला नाहीच बोलली आहे. आणि ते कावेरी आणि त्यासोबतच विद्याला एका झटक्यामध्ये एक चान्स दिला, ही गोष्ट प्रचंड अनफेअर आहे. तेव्हा इकडे लगेचच अमृता म्हणते की कशाला काळजी करतेस तू यमुनाताई, आपल्याला असं काहीतरी करायला पाहिजे की त्यांच्याकडे एक हफ्ता आहे ना, त्या एका हफ्तामध्ये ते दोघे पण कंटाळून जायला पाहिजे, म्हणजे की त्यांना बिझनेस आणि त्यासोबतच घर हे दोन्ही सांभाळणं अवघड गेलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी हे अडथळे जे आहे ते आपण चालू करायचे. आपण त्यांच्या रस्त्यामध्ये इतक्या अड अडथळे आणून द्यायचे की त्यांना भीती वाटली पाहिजे. इकडे आता यश जो आहे तो खरं तर माजवळ आलेला असतो. तो माला औषध देत असतो. तेव्हा तो पाहतो की मा जी आहे ती वेगळ्याच विचारात आहे आणि ती माच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहेत. असं म्हणून तो माला विचारतो की मा, काय झालं गं, आज तुझ्या डोळ्यामध्ये चक्क अश्रू आहेत ते. तेव्हा लगेचच मा ही यशला सांगत असते, मला आपल्या तनूची आठवण आली. खरं तर आज कावेरीने जेव्हा मला बिझनेसबद्दल सांगितलं तेव्हा खरं तर माझ्या डोळ्यामध्ये पहिला जो चेहरा आला तो म्हणजे आपल्या तनूचा. लहान होती ती आणि तेव्हा कशी माझ्या मागे मामी मामी करून माझ्यासोबतच फिरायची असं म्हणून ती सांगत असायची. त्यासोबतच बोलायचीसुद्धा की मी कधी तिची मामीची मा झाले हे पण मला कळलं नाही असं म्हणून यशला ती सांगत असायची. इकडे त्यासोबतच मा जी आहे ती खरं तर खूपच काळजीपूर्वकच आता तिची बाजू घ्यायची. त्यासोबतच बोलायची की तनू जी आहे ती खूपच चांगली होती, पण तो एक इन्सिडेंट झाला आणि पूर्ण आयुष्यच बदलून गेलं. त्यानंतरच मी ठरवलं होतं की या घरातल्या कुठल्याही बायकांनी अजिबातच इकडे काम वगैरे करायचं नाही म्हणून, फक्त घर सांभाळायचं. पण आज जेव्हा कावेरीने म्हणजेच तुझ्या बायकोने जेव्हा मला विचारलं की असं करायचं का म्हणून, तेव्हा मला खरं तर खूपच जास्त राग आलेला. पण असं म्हटलं की एक संधी देऊन बघितल्यावर कदाचित चित्र जे आहे ते वेगळं होऊ शकतं असं म्हणून इकडे मा जी आहे ती यशला सांगत अस होती. तेव्हा इकडे यश जो आहे तो खरं तर लक्ष देऊन ऐकत होता आणि त्यासोबतच बोलत होता की मा, तू कशाला काळजी करतेस, तू अजिबातच काळजी करू नकोस, कारण सगळ्या गोष्टी ह्या ज्या आहेत त्या तुझ्या मनाप्रमाणेच होतील. म्हणजेच कावेरीवरती पण मला तेवढाच विश्वास आहे असं म्हणून मा जी आहे ती आता इकडे यशला सांगत होती. यश जो आहे तो आता लक्षपूर्वक सगळ्या गोष्टी ह्या ऐकत होत्या. तेव्हा इकडे जो आता मा आहे तिला खूपच जास्त इमोशनल झालेली होती आणि तिला आता तिचे इमोशन जे आहेत ते कंट्रोल करायला जमत नव्हते. ती यशला पण सांगून सांगून यश पण हा आता इमोशनल व्हायला आला होता. खरं तर आता ती चूप बसणार होती, पण भलतेच काही गोष्ट काढून इकडे आता यश जो आहे तो पण खूपच जास्त इमोशनल झाला होता. त्याला पण प्रचंड वाईट वाटत होतं. त्यासोबतच इकडे जी मा आहे तिला पण खूप जास्त वाईट वाटत होतं की असं कसं झालं आणि कशामुळे झालं ते. त्यासोबतच त्याच्या लहान बहिणीची आठवण काढून खरं तर त्याला पण खूपच जास्त त्यांनी इमोशनल केलं होतं. इकडे त्यासोबतच जी कावेरी आहे यश हा तिचा विचार करतो आणि त्यासोबतच मला समजवतो की कावेरी असं काहीच करणार नाही जेणेकरून तुलाच त्रास होईल असं म्हणून तो मला सांगत होता. तेव्हा इकडे मा जी आहे ती ऐकत होती की कसं यश जो आहे तो कावेरीची बाजू घेतोय असं म्हणून इकडे जी मा आहे ती खरं तर ऐकत होती.
तेव्हा इकडे जी मा आहे तिला माहिती होतं की कसं आणि काय करायचं ते. यशचं तर बोलणं तिला कदाचित पटत नव्हतं, कारण की असं कधीच झालं नाही आहे की या घरामध्ये इतकं कोणीतरी विचार केला आहे. पण इकडे माने पण विचार केला आहे कावेरी आणि विद्याचा. असं म्हणून इकडे यश जो आहे तो आता माला औषधं देतो आणि मा जे आहे ते औषधं खाऊन टाकते. इकडे मा आता सगळ्यांसमोर कावेरी आणि विद्याला बोलवते, त्यासोबतच इकडे सगळ्यांना जमा व्हायला पण सांगते. तर त्यासोबतच इकडे मा जी आहे ती कावेरीला तीस हजार रुपये देते आणि सांगते हे जे तीस हजार रुपये आहे आपला हफ्त्याचा खर्च आहे, म्हणजे एक आठवड्याचा आपला खर्च आहे. हे तीस हजार रुपयेमध्येच तुला आता आपलं घर चालवायचं आहे असं म्हणून ती जी मा आहे ती कावेरीला आता पैसे देते. कावेरी मात्र जे पैसे घेते आणि त्यासोबतच माझी आहे ती आता तिला धक्का बसवते. तिला सांगते की जर पैसे वर खाली झाले किंवा कोणाला जास्तीचे पैसे लागले तर तुला ह्याच्यातूनच मॅनेज करावे लागतील, एवढं मात्र लक्षात ठेव, कारण की ह्याच्यापेक्षा जास्त खर्च तुला अजिबातच भेटणार नाही असं म्हणून ती कावेरीला सांगत असते. इकडे आता जी कावेरी असते तिला खूपच जास्त डाऊट असतात, पण आता ती मासमोर काहीच बोलू शकत नसते, कारण की तिला कळत नसतं की आता ह्याच्यासमोर काय करायचं ते. तेव्हा इकडे जी आता मा असते ती तिला सांगते की तू ह्याच्यामधून जास्तीत जास्त पैसे जे आहे ते वाचवायचा ट्राय कर, पण खर्च करायचा अजिबातच ट्राय करू नकोस. आणि त्यासोबतच ती मला सांगते की तू जर इकडे कुठेतरी काहीही अडचण आली कोणालाही तरीसुद्धा तुला ह्याच्यातूनच पैसे हे द्यावे लागतील असं म्हणून ती सांगत असते. तेव्हा इकडे जी आता मा आहे तिने कावेरीला खूपच मोठ्या संकटात घातलेलं असतं, कारण कावेरी विचार करते की जर अचानकच खूप मोठी प्रॉब्लेम आली तर मात्र काय करता येईल. तेव्हा इकडे जी पौर्णिमा आहे ती तर मनातच बोलत असते की हे सगळं काय आहे म्हणून. तेव्हा इकडे जी आता कावेरी आहे तिला खूपच जास्त भीती वाटते, कारण की तिला खूपच जास्त त्रास झालेला असतो. इकडे अचानकच जेव्हा यश आणि कावेरीचं बाहेर जायचं ठरतं तेव्हा कावेरी जी आहे ती रेडी होते आणि त्यासोबतच बाहेर जायला रेडी होऊन जाते. तर इकडे जी कावेरी आहे तिला तर मात्र खूपच जास्त भीती वाटत असते, कारण की ही जी गोष्ट आहे ती तिच्याकडून होणं कदाचित तिला असं वाटतं की अशक्य आहे.
तिला असं वाटतं की कदाचित सगळ्या गोष्टी या फिरणार नाही, म्हणजेच पुरणार नाही. आणि त्यासोबतच इकडे जी मा आहे तिला आता कावेरी म्हणत असते की मा तुम्ही आता काळजी करू नका, मी बरोबर सगळ्या गोष्टी हे नीट करणार आहे. इकडे विद्या जी आहे ती आता कावेरीला धीर देत असते आणि त्यासोबतच सगळे एकत्र मिळून हे निघून जातात. पण कावेरी, यश आणि त्यासोबतच विद्या हे आता सोबत असतात आणि त्यासोबतच देवाला प्रार्थना करत असतात की देवा आम्हाला संकटात टाकू नकोस, त्यासोबतच प्रत्येक पावलामध्ये आमची साथ दे, आमच्यासोबत उभं राहा असं म्हणून इकडे जो कावेरी आहे आणि बाकी सगळे आहेत ते पण देवाकडे प्रार्थना करत असतात. इकडे अचानकच सगळ्यांना आवाज येतो की काहीतरी फुटलंय म्हणून. तर यश, कावेरी त्यासोबतच विद्या हे लगेचच तिकडे धावून जातात आणि त्यासोबतच ते जसे तिथे धावून जातात, खरं तर इकडे त्यांनी सगळ्यांनीच मागितलेलं असतं की काहीही करून अजिबातच कुठलाच फ्लावर पॉट हा मागू नका. पण जेव्हा ते लोक प्रार्थना करत असतात तेव्हा त्यांना आवाज येतो की तिकडेच हा एक जो फ्लावर पॉट आहे तो खरं तर तुटला आहे म्हणून आणि तो पडला आहे. तेव्हा सोबतच इकडे आता अनुष्का आणि पार्थने पण एक फ्लावर पॉट हा पाडलेला असतो. तेव्हा इथे कावेरी विचार करते की आधीच आपल्याला जो खर्च होता तो कमी करायचा होता, त्यात पहिलाच खर्च हा इतका मोठा अजिबातच परवडणार नाही असं म्हणून इकडे जी कावेरी असते ती खरं तर बोलत असते. तर इकडे जी यमुना आणि आता अमृता असते ते खरं तर खूपच जास्त खुश असतात. त्यांना असं वाटतं की बरोबर केलं आहे या अनुष्का आणि पार्थने खरं तर. तर इकडे जी आता यमुना असते ती तर म्हणत असते की मला सांग, वीसमधून दहा गेले तर किती राहतात? तर इकडे जी आता अमृता आहे ती तर म्हणते की तीसमधून जर दहा केले तर वीस राहतात आणि एका दिवसात दहा हजाराचा खर्च म्हणजे खरंच खूपच जास्त होऊन जाईल असं म्हणून इकडे आता जी खरं तर यमुना आहे तिला सांगत असते. तर इकडे आता जी आता यश आहे तो तर तिकडे थांबलेला असतो. कावेरीला टेन्शनमधून तो तिथे बाहेर काढायला तिकडून निघून जातो. खरं तर त्याच्यामध्ये त्याला असं वाटत असतं की आता अनुष्का आणि पार्थची काहीच चुकी नाही, पण आता त्याच्यामध्ये काही करू पण शकत नसतो, कारण की सगळ्या गोष्टी ह्या आता त्याच्या हाताबाहेर गेलेल्या असतात. इकडे आता जो आता यमुना असते तिला म्हणत असते की केपेबल लोकं हे असेच असतात, त्यांना माहिती नसतं की काय कधी काय करायचं ते माने आणि त्यांच्यावरतीच विश्वास ठेवला. तेवढ्यात यश हा जो आहे तो जाऊन एक दुसरा पा आता एक छान असा पॉट घेऊन येतो, म्हणजेच टेबल पॉट घेऊन येतो. त्यासोबतच म्हणतो की ह्या मेटलचा आहे, तुम्ही कितीही खेळलात आणि ह्याला लागलं तरी हा फुटणार नाही असं म्हणून तो सांगत असतो, बोलत असतो. हा आजपासून इकडे राहणार असं म्हणून तो सांगत असतो. इकडे आता जो यश असतो तो खरं तर म्हणतो, म्हणजेच आता यमुनालाच टोमणा देतो की काही झालं तरीसुद्धा मी माझ्या बायकोचीच बाजू घेणार, कारण ती चुकीची नाही आहे आणि तिचा जो हेतू आहे तो सुद्धा चुकीचा नाही आहे. खरं तर मला असंच करायचं होतं आणि त्यासोबतच तुम्ही असंच काहीतरी सुचून आणलं. तर इकडे जी आता यमुना आहे ती चिडते आणि म्हणते की तुम्हाला माने ह्याच्यासाठी तुमच्यावर विश्वास ठेवला आहे कारण तुम्ही केपेबल आहात आणि त्यासोबतच तुम्हाला ॲटलिस्ट एक माने संधी तरी दिली आहे असं म्हणून तो कावेरीला अमृतासमोर हिंडवत असतो. त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे तिला अजिबातच आवडत नाही की यश जे आहे ते आता अमृता आणि आता विद्यासोबत आणि त्यासोबतच कावेरीसोबत असं वागून गेले. तर इकडे जी आता मा आता कावेरी असते तिला माहिती असतं की काय झालं आहे ते. इकडे जेव्हा कावेरी ही हिशोब करत असते इतक्यातच तिचा एका कस्टमरचा कॉल येतो. ती म्हणते की मी माझ्या साड्या ऑर्डरला दिल्या होत्या पण मला माझी एकही साडी जी आहे ती अजूनही मिळालेली नाही आहे. असं काय करताय तुम्ही, मला ऑर्डर ही माझी मिळाली पाहिजे, नाहीतर मला माझं रिफंड द्या, नाहीतर मला देताय ना माझे पैसे म्हणून असं सांगत असते. इतक्यातच विद्या म्हणते की जरा थांबा, मी जरा चेक करते तुमची ऑर्डर जी आहे का. तर लगेचच इकडे कावेरी ही तिच्या लॅपटॉपमध्ये बघते की नेमकं काय आहे ते. तेव्हा इकडे कावेरी म्हणते की हो तुमची ऑर्डर आहे, तुम्हाला आज संध्याकाळपर्यंत तुमची ऑर्डर जी आहे ती भेटून जाईल, तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका असं म्हणून जी आता कावेरी आहे ती खरं तर त्या ऑर्डरला सांगत असते की ही ऑर्डर लगेचच रेडी होईल म्हणून. असं म्हणून कावेरीला खुश होते आणि त्यासोबतच तिला आता विद्यावाहिनीला सांगायचं असतं की आपली ऑ पहिली ऑर्डर जी आहे ती आपल्याला मिळाली आहे आणि त्यासोबतच ती आपल्याला पटापटच आवरून द्यायची आहे असं म्हणून इकडे जी आता खरंच विद्या जी आहे ती खूपच हसत असते आणि आनंदात असते. तर इकडे अचानक जेव्हा ती पाहते की मा येते आणि त्यासोबतच मलाच पाहत आहे, कारण मा पण तिलाच पाहत असतात. लगेचच इकडे जी आता मा आहे ती आल्या आल्या तिच्याशी किचनचं बोलू लागते. ती तिला म्हणते की आज भाजी काय आहे, तेव्हा लगेचच ती पौर्णिमाला बोलवते आणि त्यासोबतच सांगते की भाजी काय गं पौर्णिमा आज. तेव्हा लगेचच पौर्णिमा म्हणते की भाजी ही काहीच नाही आहे, मी लगेचच बटाट्याची भाजी बनवते, खरं तर मिरची कांदा काहीच नाही आहे, ते पण बनवायला थोडंसं मुश्किल जाईल असं म्हणून जी आता मा आहे ती तर सगळ्यांसमोर कावेरीलाच इज्जत काढत असते. तिला म्हणत असते की सगळ्या गोष्टी या जर आपल्याला झेपतच नाही तर आपण ती हाताशी तरी कशा घ्यायच्या असं म्हणून ती तिला सांगत असते. तर लगेचच इकडे जी कावेरी आहे ती मला म्हणते की तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी लगेचच जाऊन सगळ्या भाज्या जो आहे तो घेऊन येते असं म्हणून ती तिला टेन्शन देत असते. तर इकडे जो आता यश असतो तो पण आता तिला म्हणतो की चला कावेरी, आपण दोघे पण बाजार बाजारामध्ये जाऊया आणि सगळ्या गोष्टी या नीट नेटक्या घेऊन येऊया असं म्हणून जो आता यश असतो तो पण कावेरीसोबत निघून गेलेला असतो. खरं तर माझी कावेरीला म्हणत असते ते यशला अजिबातच आवडत नाही, ते खरं तर तो तिच्या विरुद्धात गेलेला असतो. त्यासोबतच इकडे जी आता मा असते ती खरं तर खूपच जास्त कावेरीवर चिडलेली असते, कारण अजून घरचा विचार करायचा हा तिला माहितीच नसतो असं मला वाटतं. तिला असं वाटतं की पहिल्याच दिवशी ही एवढी चुकी करते तर नंतर नंतर ही काय काय करेल असं म्हणून मला असं वाटत असतं. खरं तर मला अजिबातच आवडलेलं नव्हतं की कावेरीवरती ही घरची एवढी जबाबदारी आली आहे म्हणून, आणि ती ह्या प्रकारे म्हणजेच थोडं चांगलंच करते पण ह्या प्रकारे सगळं सावरून घेईल. पण इकडे जो यश असतो तो पण सगळ्या गोष्टी ह्या कावेरीच्याच बाजूने बोलतो. तिला म्हणतो की मा, कावेरीची अजिबात काळजी करू नको, आम्ही जातो आणि लगेचच जाऊन भाजी घेऊन येतो असं म्हणून ते दोघे पण आता तिकडून निघून जातात. तर इकडे जी पौर्णिमा असते ती म्हणते की मी वरण भाताचा कुकर लावते, अजिबातच टाईम वेस्ट करत नाही असं म्हणून ती मला सांगत असते. लगेचच मा म्हणते ठीक आहे जा तू असं म्हणून ती तिला तिथून निघून जाते. इकडे जी यमुना आहे ती अमृताला घेऊन आता त्यांच्या पार्किंगमध्ये आलेली असते. त्यासोबतच ती म्हणते की यश आणि त्यासोबतच कावेरी दोघे पण बाहेर गेलेत, म्हणजे आपल्याकडे खूप चांगला चान्स आहे, आपण काहीतरी खरंच करू शकतो असं म्हणून इकडची जी डिक्की असते ती खरं तर जी आता का यमुनानी खोललेली असते तर प्रयत्न करते ती तिकडच्या इंजिनची वायर जी आहे ती आता तोडली पाहिजे. म्हणूनच ती लगेचच खूपच रागाने ती इंजिनची वायर जी आहे ती तोडून देते आणि त्यासोबतच विचार करते हे झाला वीस हजार रुपयाचा खर्च. जर हा जो खर्च आहे तो वीस हजार रुपयाचा असेल तर दहा राहिले दहा हजार रुपये आणि दहा हजारमध्ये खरंच ती जी गाडी आहे ती ती अजिबातच बिघडू शकत नाही असं म्हणून ती तो त्या गाडीला सांगत असतो. यमुना सांगते की इतका मोठा खर्च जो आहे तो आता कावेरीला अजिबातच झेपणार नाही आणि जर तिने हा जो खर्च आहे तो केला नाही तर लगेचच तिला मा ही ओरडेल आणि तिच्यावर असलेली सगळी जबाबदारी जी आहे ती तिच्याकडून परत घेऊन टाकेल. आणि ही जी जबाबदारी घेतली तर त्याच्यासाठी चांगलं गाडी जी असते ती खरं तर अमृताच्या नवऱ्याचीच म्हणजेच उदयची असते. आणि त्यांचा हा प्लॅन सक्सेसफुल झाला की त्यांना खूपच जास्त मज्जा येणार असते. आणि त्यासोबतच ती म्हणते की आत्ता आपल्याला कावेरीची ही खूपच भारी मज्जा घेता येईल असं म्हणून इकडेच जो आजचा भाग आहे तो संपून गेला आहे.